मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनचं मैदान साहेब केसरी 2025 पळशी स्टेशन या ठिकाणी पार पडते. या मैदानात काही गट पूर्ण आले आहेत, तर त्या गटांमधून गटपासून सेमीसाठी पात्र झालेले कोणकोणते नंदी आहेत, कोणकोणते गाड्या आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गट क्रमांक 2मधून गटपासून सेमीसाठी पात्र झालेली गाडी एक नामांकित गाडी पळाली, टॉपची गाडी पळाली, वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्यासोबत होता MM group Petnaka, MM नाना यांचा राजा. तर या गाडीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. गट क्रमांक 4मधून गटपासून सेमीसाठी पात्र झालेली गाडी पिंटी आणि पतंगची गाडी. तर पिंटी आणि पतंगला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 5मधून गटपासून सेमीसाठी पात्र झालेली गाडी ओगलीवाडीचा तेजा, तेजाची गाडी. तर तेजाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर गट क्रमांक 6मधून गटपासून सेमीसाठी पात्र झालेली गाडी जॉन्ट्या आणि बाजीची गाडी. तरी जॉन्ट्या आणि बाजीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र लाडका, ज्याच्यामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगातील जवळजवळ 14 ते 15 देशामध्ये बैलगाडा क्षेत्र बघितलं जातं, असा महाराष्ट्र लाडका दशमिंद केसरी बकासुर. बकासूरसोबत आजसुद्धा एक नवीन चेहरा होता. मित्रांनो, आपण पाहतोय बकासूर हा आजकाल नवीन नवीन चेहरे उजेडात आणतोय. काय 4 ते 5 दिवसांपूर्वी गुरुसोबत पळून गोलालात राहिला होता. त्यानंतर आत्ताच 2 दिवसापूर्वी घरचा साज साम्राज्य देखील बरेच दिवस झालं गोलाला दिसत नव्हता.